देवपूजा करताना हे सहा संकेत तुम्हालामिळाले तर समजा साक्षात देव तुमच्या सोबत आहेत. नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मात देवपूजा, भगवंताची पूजा करण्याचे फार मोठे महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की मनात श्रद्धा ठेवून मनापासून देवपूजा केली तर आपल्यावर देवाची कृपा नक्की होते, देव आपल्यावर प्रसन्न होतात. आज आपण देवपूजेबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला कळेल की देव आपल्यासोबत आहेत. कधी कधी देवपूजा करताना आपल्यालाही काही संकेत मिळतात, पण आपण त्या संकेताकडे दुर्लक्ष करतो. आपण ते संकेत मानत नाही. आपल्याला हे लक्षात येत नाही की हे संकेत आपल्याला साक्षात देवाने दिलेले आहेत. या संकेताचा अर्थ असा असतो की देव आपल्यावर प्रसन्न आहेत, देवाने आपली पूजा स्वीकारली आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते संकेत. स्वामी भक्तो, आपण देवपूजा करताना धूप किंवा अगरबत्ती लावतोच. देवपूजा करत असताना त्या अगरबत्तीचा किंवा धूपाचा धूर संपूर्ण घरात पसरला तर आपल्याला अचानक सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. तेव्हा समजून जा की साक्षात भगवंत आपल्या घरी प्रकट झाले आहेत. लवकरच आपले भाग्य चमकणार आहे आणि पैसा येणार आहे. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला जाणवायला लागते. आपल्याला आपल्या घरातील वातावरण अचानक सुखद व प्रसन्न वाटू लागते. बऱ्याच वेळाला आपल्या दारी भिकारी किंवा इतर कोणी काही मागण्यासाठी येतात. जर कधी पूजा झाल्यानंतर दारात भिकारी किंवा कोणी लहान बालक काही मागण्यासाठी आले असेल तर समजून जा की आपल्या दारात साक्षात भगवंत आपली परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. त्या भिकाऱ्याला किंवा बालकाला रिकाम्या हाताने परत पाठवू नये. घरातील काही ना काही खाद्यपदार्थ देऊन त्याचं पोट भरावं. लक्षात ठेवा, अन्नदान हे श्रेष्ठ दान समजले जाते. दान केल्याने आपल्या धनात कधीच कमी येत नाही. उलट दान दिल्याने आपल्या संपत्तीत वाढ होते. त्यामुळे पूजेनंतर भुकेलेला अन्न देणे हा देवाला प्रसन्न करण्याचा खूपच सोपा उपाय आहे. आपण पूजा करत असताना देवाला हात जोडून प्रार्थना करतो. आपण हात जोडून प्रार्थना करत असताना जर दिव्याचा प्रकाश तेजस्वी झाला, दिव्याची ज्योत अचानक वाढली तर समजावे भगवंत साक्षात आपल्यासमोर आहे व आपण जे काही प्रार्थना देवासमोर केली ती भगवंतापर्यंत पोहोचली आहे आणि त्यांनी ती स्वीकारली आहे व त्यांचा आपल्यावर आशीर्वाद आहे. हे सांगण्यासाठी त्यांनी दिलेला हा संकेत आहे. अशा वेळी भगवंत आपल्यासमोर असताना आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील किंवा काही इच्छा असतील तर देवासमोर सांगाव्यात. आपल्या सगळ्या अडचणी आणि दुःख दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आपण खूप वेळा पाहिला असेल की आपण लावलेला धूप अगरबत्ती धुरामध्ये वेगवेगळे आकार दिसतात. तर आपण देवपूजा करत असताना जर आपल्याला धूप किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये ओम, स्वस्तिक किंवा इतर कोणतेही शुभचिन्ह दिसलं तर समजावं की देव आपल्या पूजेने खूपच प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्या सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. स्वामी भक्त हो, हिंदू धर्मात अतिथींना देव मानलं जातं. तुम्ही पूजा करताना कोणी अचानक पाहुणे आले तर समजा साक्षात देव तुमच्या घरी प्रकट झाले आणि देव कोणत्याही स्वरूपात येऊ शकतात. त्यामुळे देवपूजा करताना कधी कोणी पाहुणे आले तर रागवू नका. त्यांचे योग्य ते आदरातिथ्य करा आणि जमेल तेवढी सेवा नक्की करा. भक्तो, अशाने देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात.
पाहुणे येणं हा देवाचा एक अतिशय महत्त्वाचा संकेत मानला जातो. त्यामुळे देव प्रसन्न होऊन आपले सगळे संकट दूर होऊन घरी लक्ष्मीचा वास सदैव राहील. लक्षात ठेवा, आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही अपमान करू नये, त्यांचे मन दुखू नये, त्यांचा आदर करावा. आपण देवपूजा करताना देवाला फुले अर्पण करतो. देवपूजा करताना जर अर्पण केलेले फूल आपल्यासमोर पडले तर समजा की देव आपल्या पूजेने खूपच प्रसन्न आहे आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. फुलरूपी आशीर्वाद देऊन भगवंत आपल्यावर प्रसन्न आहे हे सांगून आपल्या जीवनातील सर्व अडचणी लवकरच दूर जातील, चांगले दिवस येतील हा संकेत देत असतात. स्वामी भक्तो, तुम्हाला सुद्धा देवपूजा करताना जर यापैकी कोणते संकेत मिळाले तर समजून जा तुमच्यासोबत साक्षात देव आहे आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम लवकरच दूर होणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आताच आपल्या मित्र मैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.